आज आपण फक्त 4 ते 5 रुपयाच्या तांदळापासून अशी DIY night cream बनवणार आहोत की तिचे फायदे पाहून तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. घरात आपल्या रोजच्या वापराच्या तांदळापासून सुद्धा स्किनला भरपूर प्रमाणात फायदे मिळतील. थंडीच्या दिवसात आपल्या स्किनला नाईट क्रीमची खूपच गरज असते, कारण थंडीमध्ये आपली स्किन कोरडी पडते, डिहायड्रेटेड होते. आपण जर चांगली नाईट क्रीम वापरली, ते पण एकदम नॅचरल, तर स्किन हायड्रेटेड होते, स्मूथ होते व कोरडीसुद्धा पडणार नाही. चला तर आपण आता रेमेडी पाहूया काय काय लागणार आहे ते.
नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती.
फक्त 4 ते 5 रुपयाच्या तांदळापासून ही क्रीम आणि टोनर बनणार आहे. तर तांदूळ घेतलेले आहेत. तांदूळ तुम्हाला जेवढे पाहिजेत तेवढे घेऊ शकता. इथे मी 2 चमचे तांदूळ घेतलेले आहेत. तर आता हे भिजवून घ्यायचे आहेत. इथे मी आता 2 ते 3 चमचे तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. 2-3दा स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत. तांदळावरती ती पांढरी पावडर असते ना, ती पूर्णपणे काढायची आणि तांदूळ स्वच्छ पाण्यात 2 ते 3 तास भिजत ठेवायचे आहेत. लक्षात ठेवा, 2 ते 3 तास भिजवायच्या आधी तांदूळ स्वच्छ 2, 3, 4 वेळा वाटलंच तरी धुवून काढा, जोपर्यंत स्वच्छ पाणी निघत नाही तोपर्यंत. कारण का तर आपल्याला तांदूळ भिजवल्यानंतर हे पाणी लागणार आहे त्यामुळे. तर हे आता 2-3 तास मी भिजवून घेतलेले आहेत. हे तांदळाचे पाणी आपण आता काढून घ्यायचे आहे. तांदळाचे तांदूळ थोडे क्रश करायचे चमच्याने किंवा तुम्ही व्हिस्करने करू शकता. लक्षात ठेवा, मिक्सरवरती करायचे नाहीत, आपल्याला याचे पाणीच यूज करायचे आहे. फक्त थोडं थोडं क्रश झालं पाहिजे तांदूळ. तर याचे पाणी आता काढून घ्यायचे आहे. आणि हे तांदूळ तुम्ही खाण्यासाठी शिजवताना भात किंवा खीर बनवून खाऊ शकता. हे आता पाणी आपलं खूप छान टोनर म्हणून बनलेलं आहे. तर हे पाणी आता आपण एका बॉटलमध्ये किंवा स्प्रे बॉटलमध्ये भरून ठेवू शकता. स्प्रे करू शकता चेहऱ्यावरती किंवा कॉटन बॉल्सने लावू शकता. थंड असेल तर रूम टेम्परेचरवर ठेवा, नसेल तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता. रोज तुम्ही हे पाणी चेहरा क्लीन करण्यासाठी वापरू शकता. टोनर म्हणून सुद्धा हे पाणी चांगलं काम करतं. चेहरा ग्लोईंग व बेदाग होण्यास मदत होते. तर चला आपण आता नाईट क्रीम कशी बनवायची ते पाहूया. तर आता एक स्वच्छ बाउल घ्यायचा आहे. स्वच्छ बाउल घेऊन त्यामध्ये 1 चमचा आपण एलोवेरा जेल घेऊया. तुम्ही तुमच्या हिशोबाने क्वांटिटी घेऊ शकता.
Aloe vera gel आपल्या चेहऱ्याला हायड्रेशन प्रोव्हाइड करतं, पिंपल कमी करण्यास मदत करते, रेडनेसवर सुद्धा चांगल्या प्रकारे वर्क करते. आता याच्यात आपण थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे, कारण का तर आपल्याला क्रीम तयार करायची आहे, एकदम पाणी घालायचे नाही याच्यावरती. क्रीम तयार झाली पाहिजे. थोडं थोडं लागेल तसंच पाणी घ्यायचे आहे, याला जास्त पाणी लागणार नाही, कारण का तर ॲलोवेरा लिक्विडच असतं, त्यामुळे थोडं थोडं करूनच राईस वॉटर घालूया आणि कन्सिस्टन्सी थिक बनवायची आहे याची. चांगले फेटून घ्या, अगदी क्रीमसारखे कन्सिस्टन्सी होईपर्यंत राईस वॉटर थोडं थोडं मिक्स करायचं आहे, जास्त प्रमाण होऊन द्यायचं नाही, त्यावर तुम्ही लक्ष द्या. तर आपण या क्रीममध्ये राईस वॉटर वापरलं आहे, ते 10 ते 15 दिवस चालतं, नंतर खराब होऊ नये म्हणून फक्त 10 ते 15 दिवसापुरतेच क्रीम बनवायची आहे, लक्षात घ्या. यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकलचा आपण वापर केलेला नाही, एकदम नॅचरल आहे. हे पहा, फेटून चांगली घेतलेली आहे क्रीम आणि विटॅमिन ईची कॅप्सूल घालायची आहे याच्यात. हे पहा, घातलेले आहे. आता यालाही व्यवस्थित फेटून घ्यायचे आहे, चांगली फेटून घ्यायची. तर झाले आपली क्रीम तयार झालेली आहे. 10 ते 15 दिवस एकदम चांगली टिकते ही क्रीम. विटॅमिन ईची कॅप्सूल आपल्या चेहऱ्याला आतून नरिश करते आणि रिंकल फाईन लाईन्सला दूर करते. एक कॅप्सूल पुरेशी आहे याच्यात, कारण आपण तेवढी क्रीम बनवायची आहे जेवढी 10 ते 15 दिवसच संपेल अशी बनवणार आहोत. नंतर फ्रेश बनवून वापरायचे आहे, यामुळे तुम्हाला चांगले रिझल्ट भेटतील. तर आपली आता एक क्रीम तयार झालेली आहे. हे तुम्ही चेहऱ्याला रोज संध्याकाळी लावू शकता, हातालाही लावू शकता. आपले हातही खूप छान होतात याने आणि कोणत्याही केमिकलचा आपण वापर केलेला नाही, एकदम व्यवस्थित बनलेले आहे. पहा, एकदम थोडं थोडं राईस वॉटर घालायचं याच्यात, एकदम क्रीमची थिकनेस पहा छान आलेली आहे. याला तुम्ही रोज संध्याकाळी हातावरती लावू शकता, चेहऱ्यावरती लावू शकता. तर क्रीम तयार झालेली आहे, खूप छान बनलेले आहे. याला तुम्ही स्वच्छ एका काचेच्या डबीत किंवा कोणत्याही डबीत स्वच्छ डबी घ्या, त्याच्यात भरून ठेवू शकता. 10 ते 15 दिवस खूप छान राहते चांगली. तर या क्रीमचा नक्की तुम्हाला रिझल्ट चांगला भेटेल, वापरून पहा, कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर नंतर भेटूया अशाच एखाद्या नवीन रेमेडीसोबत. Bye bye.